जर तुम्ही सेकंड हँड गाडी घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा 5 गाड्या तुम्हाला सांगणार आहे ज्या गाड्या तुम्ही चुकूनही सेकंड हँडमध्ये घेऊ नका, कारण त्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांमध्ये भविष्यात तुम्हाला काही ना काही प्रॉब्लेम फेस करावा लागणार आहेत. कोणत्या आहेत त्या गाड्या जाणून घेण्या अगोदर नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या Auto Dnyan YouTube चॅनलवरती. मित्रांनो, कार रिलेटेड माहितीपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो आणि ते येणारे व्हिडिओ तुमचे मिस होऊ नये म्हणून आत्ताच तुम्ही सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करून त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. मित्रांनो, जी सर्वात पहिली गाडी आहे ही गाडी खूप चांगली आहे, ह्या गाडीची बिल्ड क्वालिटी चांगली आहे, फीचर्स चांगले आहेत, त्यानंतर राईड क्वालिटी तर एकदम टॉप नॉच आहे या गाडीची. पण ह्या गाडीचा प्रॉब्लेम असा आहे की ही जी गाडी आहे ह्या गाडीची जी कंपनी आहे ती कंपनी भारत सोडून गेली आहे, त्यामुळं ह्या गाडीची रिसेल व्हॅल्यू खूप डाऊन होत आहे. आणि त्यानंतरचा सगळ्यात मोठा जो इश्यू तुम्हाला फेस करावा लागणार आहे तो म्हणजे सर्व्हिसच्या रिलेटेडचा. कारण काय आहे, या गाडीची कंपनीच जर का भारत सोडून गेली असेल तर या गाडीचे स्पेअर पार्ट आपल्याला भारतामध्ये सगळीकडे अवेलेबल होणार नाहीत आणि तुम्हाला या गाडीच्या सर्व्हिसिंगसाठी पराकाष्ठा घ्याव्या लागतील, बऱ्याचशा पराकाष्ठा घ्याव्या लागतील. कारण प्रॉब्लेम असा होतो, गाडी खूप चांगली आहे, गाडीतले फीचर पॉवरफुल AC आहे, पॉवरफुल इंजिन आहे, मायलेज चांगला आहे, गाडीचा 5 स्टार सेफ्टी रेटिंग आहे, पण गाडीचा प्रॉब्लेम फक्त हा एकच आहे की या गाडीची रिसेल व्हॅल्यू काहीच नाही. तुम्ही ज्यावेळेस आता जर का समजा तुम्ही गाडी घेतली 2025मध्ये आणि तुम्ही जर का 2028मध्ये ही गाडी विकायला काढली तर ह्या गाडीला कोणीही घेणार नाही, एवढी ह्या गाडीची रिसेल व्हॅल्यू 0 असणार आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला सर्व्हिसचा इश्यू पण फेस करावा लागणार आहे. तर ती गाडी आहे फोर्डची इकोस्पोर्ट. इकोस्पोर्ट गाडी खूप चांगली आहे. आता बऱ्याच जणांना ह्या गाडीबद्दल खूप प्रेम असेल, गाडी ती प्रेम करण्यासारखी आहे, त्याची राईड क्वालिटी चांगली आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण त्या गाडीला रिसेल व्हॅल्यू नाही आहे, त्या गाडीच्या सर्व्हिसचा खूप मोठा प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावा लागणार आहे. 2 नंबरवरती जी गाडी आहे मित्रांनो ती आहे टाटाकडून येणारी सफारी. म्हणजे आता जी सफारी आहे ती सफारी नाही तर टाटाची सफारी स्ट्रोम. झालेलं आहे सेकंड हँड मार्केटमध्ये सफारी स्ट्रोमची किंमत खूप कमी आहे, त्यामुळे खूप सारे लोक हे सफारी स्ट्रोम घेत आहेत. पण प्रॉब्लेम असा होतोय, जी टाटाची अगोदरची सफारी स्ट्रोम होती ती म्हणजे एक प्रकारचा पांढरा हत्ती आहे, त्याला सांभाळणं किंवा त्याला जोपासणं खूप अवघड आहे, कारण त्या गाडीचा मेंटेनन्स कॉस्ट खूप आहे आणि ती गाडी आता आउटडेटेड झाली आहे. जर का तुम्ही परचेस केली आणि 3 वर्षांनी जर का तुम्ही ती गाडी विकायला मार्केटमध्ये गेलात तर त्या गाडीला तुम्हाला काही एक किंमत येणार नाही. दुसरी गोष्ट, त्या गाडीची जी सर्व्हिस कॉस्ट आहे ती खूप हाय आहे आणि त्यापेक्षा तुम्ही लेटेस्टमधली सफारी कन्सिडर नक्कीच करू शकता किंवा दुसऱ्या ब्रँडच्या पण तुम्हाला SUV त्या प्राइस सेगमेंटमध्ये मिळू शकतात, पण कमी किमतीमध्ये मिळते म्हणून ती गाडी तुम्ही घेणं शक्यतो टाळा, कारण डोक्याला तुमच्या शॉर्ट होऊन जाईल. तो पांढरा हत्ती आहे, पांढरा हत्ती सांभाळणं एवढं सोपं नसतं, त्यामुळं सफारी स्ट्रोम किंवा सफारीचे जे अगोदरचे मॉडेल आहेत ते अजिबात घेऊ नका. त्यानंतर 3 नंबरवरती येणारी जी कार आहे ती कार आहे टोयोटाकडून येणारी कोरोला अल्टिस. या गाडीचा सेल पण जास्त झालेला नाही आहे आणि या गाडीचे स्पेअर पार्ट भयंकर महाग आहेत. जर का तुम्ही या गाडीची हेडलाईट जर का पाहिली आणि ती जर का तुमची हेडलाईट खराब झाली तर तुम्हाला एक हेडलाईट 50,000 रुपयाला घ्यावी लागेल. जर का तुम्ही समजा तुम्हाला ही गाडी 3 ते 4 लाख रुपयामध्ये आरामात मिळून जाईल सेकंड हँड कार मार्केटमध्ये, पण तुम्ही अशी गाडी घेतली आहे, 3 लाखाची गाडी आहे किंवा 4 लाखाची गाडी आहे आणि त्या गाडीची हेडलाईटची किंमत तुम्हाला 50,000 रुपये जर का द्यावी लागत असेल तर ते कुठेही सेन्सिबल नाही आहे. कारण तुम्ही जर का 3 आणि 4 लाखाची गाडी घेत असाल तर त्यानुसारच त्या गाडीचा मेंटेनन्स कॉस्ट पण असले पाहिजे. त्यामुळे टोयोटाची कोरोला अल्टिस अजिबात घेऊ नका. त्या गाडीचा मेंटेनन्स कॉस्ट खूप हाय आहे. तुम्हाला जर का वाटत असेल की टोयोटाकडून येणारी गाडी आहे, रिलायबिलिटीमध्ये काही एक प्रॉब्लेम नाही, पण त्या गाडीची सर्व्हिस कॉस्ट आणि त्या गाडीचे स्पेअर पार्ट खूप जास्त महाग आहेत, त्याच्यामुळं ती गाडी शक्यतो घेणं टाळा. आणि ती गाडी सध्या इंडियन कार मार्केटमधून डिस्कंटिन्यू झालेली आहे, त्यामुळे तिचे पण स्पेअर पार्ट तुम्हाला बाहेर तर मिळणारच नाहीत. तुम्हाला प्रत्येक वेळी टोयोटाच्या ऑथोराइज्ड सर्व्हिस सेंटरमध्ये सर्व्हिस करावी लागेल आणि त्याची कॉस्ट खूपच जास्त आहे. यानंतर 4 नंबरवरती जी गाडी आहे ती आहे महिंद्राकडून येणारी KUV 100. या गाडीचा प्रॉब्लेम असा आहे की ही गाडी पहिल्यापासून जेव्हापासून लॉन्च झाली तेव्हापासून जास्त कधीही विकली गेलेली नाही. ही लिस्ट सेलिंग कार म्हणून प्रत्येक वेळी प्रत्येक महिन्यात ही गाडी लिस्ट सेलिंग कार या लिस्टमध्ये असते. या गाडीचा प्रॉब्लेम असा आहे, या गाडीचा लुक पण एवढा काही छान नाही आहे आणि ही गाडी सगळ्यात कमी विकल्या गेल्यामुळं या गाडीच्या सर्व्हिसमध्ये तुम्हाला खूप सारे प्रॉब्लेम फेस करावे लागतील आणि या गाडीला रिसेल व्हॅल्यू काही एक नाही आहे. खूप चांगल्या, खूप कमी किमतीत तुम्हाला ही गाडी मिळू शकते, पण जर का तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी फेस करू शकत असाल तर नक्कीच तुम्ही ही गाडी घेऊ शकता. सर्व्हिसचा प्रॉब्लेम काय येतोय, महिंद्राचे प्रत्येक ठिकाणी ऑथोराइज्ड सर्व्हिस सेंटर आहेत, पण प्रॉब्लेम असा आहे की प्रत्येक सर्व्हिस सेंटरमध्ये ह्या गाडीचे स्पेअर पार्ट तुम्हाला अवेलेबल होतील असं नाही. त्यामुळं ही गाडी जर का तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही अगोदरच्या तुमच्या आसपास ह्या गाड्या कोणाकडे आहेत का हे तपासा आणि नंतर ह्या गाडीचा विचार करा. पण मी तर तुम्हाला 100% असं सजेस्ट करेल की ही गाडी तुम्ही चुकूनही घेऊ नका सेकंड हँडमध्ये, नवीन पण घेऊ नका. त्यानंतरची जी गाडी आहे मित्रांनो ती आहे शेवरलेटची क्रूज. शेवरलेट क्रूज जी आहे नो डाऊट ती गाडी जबरदस्त होती त्या काळामध्ये. त्या गाडीचं परफॉर्मन्स ओरिएंटेड डिझेल इंजिन, त्या गाडीची इंटिरियर क्वालिटी, त्या गाडीची बिल्ड क्वालिटी, त्या गाडीचा लुक, सगळ्या गोष्टी वन ऑफ the best होत्या त्या काळामध्ये त्या गाडीमध्ये. आणि ते जे डिझेल इंजिन होतं त्याला डिझेल रॉकेट म्हणून ओळखलं जात होतं, एवढं चांगलं परफॉर्मन्स ते देत होतं. पण आता प्रॉब्लेम असा झाला आहे की शेवरलेट कंपनी जी आहे ती भारत सोडून गेलेली आहे, त्यामुळे त्या गाडीची सर्व्हिस तुम्ही कुठे करणार, त्या गाडीचे स्पेअर पार्ट तुम्हाला अवेलेबल होणार नाहीत. यासोबतच या गाडीचा जर का एखादा मेजर इंजिनचा प्रॉब्लेम क्रिएट झाला तर तुम्हाला त्या गाडीच्या सेकंड हँड गाडीच्या किमतीपेक्षा जास्त पैसे हे तुम्हाला ती गाडी रिपेअर करण्यासाठी द्यावे लागतील. त्यामुळे शेवरलेट क्रूज सेकंड हँडमध्ये चुकूनही घेऊ नका. गाडी खूप चांगली होती पण आता ती घेण्याच्या योग्य गाडी नाही आणि त्या गाडीचा रिसेल व्हॅल्यू तुम्हाला नंतर काही एक मिळणार नाही. जर का तुम्ही 2 ते 3 वर्षानंतर ती गाडी विकण्यासाठी काढली तर तुम्हाला ती गाडी 70 ते 80 हजारापेक्षा कमी किमतीमध्ये, म्हणजे अगदी टू व्हीलरच्या किमतीमध्ये तुम्हाला ती गाडी विकावी लागेल आणि त्यावेळेस पण तुम्हाला त्यासाठी कस्टमर भेटतो की नाही हाही महत्त्वाचा विषय असू शकतो. त्यामुळे मित्रांनो ह्या ज्या 5 गाड्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या चुकूनही सेकंड हँड कार मार्केटमधून घेऊ नका. आणि या व्हिडिओचा आपण सेकंड पार्ट घेऊन येत आहे, त्यासाठीच आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.